पावसाळा सुरू होताच घरात उडणारे, रेंगणारे कीटक वाढतात. उष्णता, दमट वातावरण आणि अन्न पदार्थांची सहज उपलब्धता यामुळे माशा, डास, झुरळ, गांडूळ, मुंग्या यांची संख्या वाढते. यामुळे घरात अस्वच्छता आणि त्रास निर्माण होतो. यावर उपाय म्हणून बाजारात अनेक कीटकनाशक मिळतात, पण त्यातील रसायने श्वसन, त्वचा आणि अन्नावर वाईट परिणाम करू शकतात. विशेषतः लहान मुलं आणि पाळीव प्राणी असलेल्या घरांमध्ये ही औषधं धोकादायक आहेत. म्हणूनच आज आपण कीटकांना पळवून लावण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. हे उपाय नेमके काय आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरगुती स्प्रेचा पर्याय. यासाठी पर्याय म्हणजे नैसर्गिक घटकांपासून बनवलेला घरगुती स्प्रे. हा स्प्रे आरोग्यासाठी सुरक्षित आणि कीटकांवर प्रभावी आहे. वापरायला सोपा आणि खर्चही नाही. घरात सहज उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून हा स्प्रे तयार करता येतो. यासाठी वेगळा खर्च करावा लागत नाही आणि वेळही कमी लागतो. आता हा स्प्रे तयार कसा करायचा, तर तुम्हाला 1 कप पाणी घ्यायचंय, त्यामध्ये 1 कप सफेद सिरका टाकायचा आहे, 2 चमचे लिंबाचा रस, 8 ते 10 थेंब निलगिरी किंवा टी ट्री ऑइल, 1 चमचा आलं किंवा लसूणचा रस आणि 1 चमचा लिक्विड डिश सोप, 1 स्प्रे बॉटल. स्प्रे तयार करण्याची पद्धत, तर हे सगळं साहित्य तुम्हाला एका भांड्यात एकत्र नीट करून ढवळायचं आहे. हे मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये ओता, ही बाटली चांगली हलवून घ्या, चांगलं मिसळा. जिथे तुम्हाला कीटक दिसतायत तिथे तुम्ही कीटक येण्यापूर्वीच स्प्रे करा. खिडक्या, दरवाजाचे कोपरे, बाथरूम, सिंक, स्वयंपाकघर या ठिकाणी तुम्ही नियमित स्प्रे करा, कीटक पळून जातील. हा स्प्रे झुरळ, डास, गांडूळ, माशा, मुंग्या, वाळवी यासारख्या कीटकांना दूर ठेवतो. या स्प्रेच्या वासामुळे कीटक तिथे थांबत नाही. आरोग्य आणि पर्यावरणासाठी सुरक्षित. या स्प्रेमध्ये कोणतेही रासायनिक घटक नाही, त्यामुळे पर्यावरण स्नेही हा स्प्रे लहान मुलं, वृद्ध, पाळीव प्राणी यांच्यासाठी देखील हा सुरक्षित आहे. तुम्ही दररोज याचा वापर करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा कीटक घरात येतात तेव्हा तुम्ही याचा वापर करू शकता. आठवड्यातून दोनदाही तुम्ही फवारणी घरामध्ये केली तरीही फायदेशीर. सुगंधित आणि स्वच्छ वातावरण आणि लिंबामुळे, निलगिरीमुळे एक नैसर्गिक सुगंध घरामध्ये राहतो आणि दुर्गंधीचा तर प्रश्नच येत नाही. पावसाळ्यातील कीटकांचा त्रास कमी करण्यासाठी घरगुती कीटकनाशक स्प्रे हा एक उत्तम, स्वस्त आणि सुरक्षित उपाय. नैसर्गिक घटकांपासून बनवलेला असल्यामुळे तो आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठीही अगदी उत्तम पर्याय आहे. त्यामुळे हा स्प्रे वापरा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात भीमसेनी कापूरही टाकू शकता, जेणेकरून घरामध्ये छान प्रसन्न सुगंध देखील दरवळू शकतो. तुम्हाला हा उपाय कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.